विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या वंचित मागास बांधवांना सगळ्यांबरोबर संधी मिळावी तसेच जिल्ह्याचा सर्वकष विकास व्हावा यासाठी शासन वचनबद्ध आहे. यासाठी आर्थिक वर्षासाठी जिल्हा नियोजन समितीच्या आराखड्यातून विकास कामांसाठी 573 कोटींची तरतूद केली असून या माध्यमातून जिल्ह्याच्या चौफेर विकासासाठी प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी आज दिली आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, पद्मश्री विजयकुमार शहा, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्यासह विविध कार्यालय प्रमुख, स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी आणि नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते सैन्य सेवेत जम्मू काश्मीर येथे सीमा नियंत्रण रेषेवर कार्यरत असताना दिव्यांगत्व आलेल्या तासगाव तालुक्यातील बेंद्री येथील हवालदार प्रशांत वसंत पाटील यांना त्यांच्या शौर्याच्या सन्मानार्थ ताम्रपट आणि 20 लाख रुपये सानुग्रह अनुदान देऊन सन्मान करण्यात आलाय. पोलीस प्रशासनात उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस हवालदार सागर लवटे, पोलीस नाईक संदीप नलावडे, पोलीस फौजदार महेश जाधव व शरद माने, सहाय्यक पोलीस फौजदार राजेंद्र पाटील, पोलीस हवालदार अनिल सूर्यवंशी व संजय माने यांच्यासमवेत महसूल दिनानिमित्त महसूल विभागातील विभागीय स्तरीय पुरस्कारासाठी निवड झालेल्या सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पूजा पाटील, लघु टंकलेखक वहिदा तांबोळी मनेर, अव्वल कारकून विनायक यादव यांचाही सत्कार करण्यात आलाय.